दी ताज स्टोरी हा सिनेमा देशभरात धुमाकूळ घालणार आहे यात शंका नाही, कारण फेसबुक रीलमध्ये झळकलेल्या ट्रेलरने प्रेक्षकांचा उत्साह वाढवलाय. ताजमहालच्या सौंदर्यामागील आणि निर्मितीमागील अनोळखी कथा दी ताज स्टोरीमध्ये उलगडण्यात आली आहे, जिची आतापर्यंत मांडणी करण्यात येते. हजारो वर्षांपासून भारतात सुरू असलेल्या सभ्यतेला जगातील अनेक लोकांनी संपवण्याचा प्रयत्न केला, मात्र यात त्यांना कधीही यश सफलता आली नाही, कारण भारतीयांच्या रक्तारक्तात सनातन आहे. दी ताज स्टोरी या सिनेमातील अभिनेता परेश रावल यांच्या तोंडी असलेल्या या डायलॉगने धूम मचवली आहे. आतापर्यंत शाळेत शिकवलेला ताजमहलचा इतिहास आणि दी ताज स्टोरीमध्ये मांडण्यात आलेली भूमिका या विचार करायला भाग पाडणाऱ्या आहेत. हा सिनेमा ताजमहालच्या निर्मितीमागील अनेक गुपितं उलगडणार आहे. प्रेमाची अमरकथा की राजकीय षडयंत्र? ट्रेलरमध्ये दाखवलेल्या दृश्यांमध्ये शहाजहान आणि मुमताजच्या प्रेमाची भावना, पण त्यामागे विश्वासघाताची भावना, या घटना ताजमहालबाबत उत्कंठा निर्माण करणाऱ्या आहेत. सिनेमात दिग्गज कलाकारांच्या भूमिका, भव्य सेट्स आणि हृदयस्पर्शी संगीत हे सर्व देशभरात गाजेल असा विश्वास दिग्दर्शकाने व्यक्त केलाय. रीलमधील प्रेम अमर आहे पण रहस्य कायम सारखे डायलॉग्स प्रेक्षकांची उत्कंठा वाढवतात. हा सिनेमा भारतीय इतिहासाकडे पाहण्याचा एक नवा दृष्टिकोन देईल आणि जागतिक स्तरावर नाव कमवू शकेल. दी ताज स्टोरी देशभर गाजेल, प्रेक्षकांना नवं रहस्यही समजेल. आता हा सिनेमा बॉक्स ऑफिसवर इतिहास कसा घडवणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.